जनमताचा विश्वास, आपली बातमी सत्यतेची. आपण पाहतात News Times Maharashtra.
गेल्या अनंत चतुर्दशीला मुंबईतील गिरगाव चौपाटीवर घडलेल्या एका प्रकरणाने संपूर्ण माध्यमवृत्त चिंतित झाले आहे. साम टीव्हीचे पत्रकार आणि रायगड प्रेस क्लबचे सदस्य विकास मिरगणे यांनी गणेश विसर्जनाचे वृत्तांकन करत असताना गाडी लावण्याच्या किरकोळ वादावरून तेथे कार्यरत असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम नाईक यांनी मिरगणे यांच्या श्रीमुखात लगावली आहे. ही घटना केवळ एका पत्रकारावरील हल्ला नाही, तर लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर झालेला हल्ला आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून माध्यमवृत्तांचा होत असलेला हा अपमान चिंताजनक आहे. यामुळे संतापलेल्या पत्रकार संघटनांनी आता कडक भूमिका घेतली आहे. महाराष्ट्र राज्यातील बहुसंख्य पत्रकार संघटनांनी मागणी केली आहे की मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात येऊन तात्काळ कडक कारवाई करावी. रायगड प्रेस क्लबकडून ह्या आशयाचे निवेदन रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांना देण्यात आले आहे. संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर ताबडतोब कारवाई न झाल्यास पत्रकार संघटनांनी आंदोलनाचा पवित्रा घेण्याचा इशाराही दिला आहे. सुजाण नागरिक आता एक गंभीर प्रश्न विचारत आहेत. कायद्याचे रक्षकच जर लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचेच भक्षक बनू पाहत असतील, तर कायदा आणि सुव्यवस्था राहिली कुठे?